चांदूर रेल्वे प्रकरण सुरू त्या संदर्भात तीन तुम्ही बैठका घेतल्या. या प्रकरणामध्ये नेमकं काय या ठिकाणी घडलं आणि कोण कोण या ठिकाणी आरोपी असावे?
चांदूर रेल्वे येथील एक गरीब अनुसूचित जाती प्रवर्गातील बौद्ध समाजाचा तरुण नितेश मेश्राम याची दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. तपासांती त्याची हत्या की काय ते निष्कर्ष निघतील. आयोग म्हणून या प्रकरणात चौकशी करताना जी निरीक्षणं मी नोंदवलेली आहेत त्या संदर्भाने डेथ ड्यू टू नेग्लिजन्स, निष्काळजीपणामुळे मृत्यू झालेला आहे, त्यामुळे भारतीय न्यायसंहितेच्या कलम 106 प्रमाणे गुन्हा दाखल करावा. हा अनुसूचित जाती प्रवर्गातला असल्याने त्याच्याविरुद्ध ॲट्रॉसिटीची प्रकरणं देखील कलमं लावावीत अशा पद्धतीचे निर्देश मी दिलेले आहेत. आणि not less than IPS officer यांनी स्वतः या प्रकरणाची चौकशी करावी आणि तत्काळ तशा पद्धतीचा अहवाल आयोगाला द्यावा अशाही पद्धतीचे निर्देश मी दिलेले आहेत. यामध्ये ॲट्रॉसिटी कलमांची वाढ करून सामाजिक न्याय विभागाने या मृतक परिवारातल्या एका सदस्याला शासकीय नोकरी द्यावी, त्याला बागायती किंवा कोरडवाहू अशा पद्धतीची जमीन न्याय नियमाप्रमाणे द्यावी आणि त्याच्या परिवाराला पेन्शन देखील द्यावी अशा पद्धतीचे निर्देश मी आजच्या बैठकीत ही बैठक समाप्त करताना दिलेले आहेत.
7 महिने झाले सर, अद्यापपर्यंत न्याय मिळाला नाही. कुटुंब उपोषणाला सुद्धा बसले.
हे खरं आहे, परंतु ज्या 13 जानेवारीला पहिल्यांदा आयोगाच्या पुढे हे प्रकरण माहितीस्तव सादर झालं, हे जे काही प्रकरण घडल्याची तारीख 10/6/2024 अशी आहे आणि तेव्हा जेव्हा हे प्रकरण जानेवारी महिन्यात आयोगाच्या पुढं आलं, आम्ही त्यामध्ये गांभीर्याने दखल घेत या प्रकरणाचा छडा लावलेला आहे आणि आत्ता मी सांगितल्याप्रमाणे त्या निष्कर्षाप्रत आयोग पोचलेला आहे आणि तशा पद्धतीचे आवश्यक ते सर्व प्रकारचे निर्देश मी निर्गमित केलेले आहेत.
तर परभणीमध्ये तिकडं.